नमस्कार सर्वांना, शांताबाईचा नमस्कार. तेवढं सबस्क्राईबचं पाहिजे म्हटलं बा आपलं. कसं आपल्या चॅनल सबस्क्राईब करून टाका, ज्यांना ज्यांना केलं नसेल त्यांना त्यांना, आणि ज्यांना केलेलं आहे त्यांना एक लाईक करा आणि कमेंट्स करा. काय राजो, रोज सांगा लागतं का तुम्हाला? करून टाका त्यांना सबस्क्राईब. काही लागत नाही ना पैसे की सबस्क्राईब करायला तुम्हाला. करून टाका बरं, पहिले सबस्क्राईब करून टाका, मग व्हिडिओ पहा. आणि थांबा थांबा, जाऊ नका, समोर व्हिडिओ पाहून जा मग. व्हिडिओ खूप छान आहे आजचा, मजेशीर आहे.
बापरे, किती बकवास गाव आहे हे. मला अजिबात करमत नाही इथे. मी आत्ताच्या आता पप्पाला म्हणते, पप्पा चला मुंबईला, मला नाही राहायचं इथे. ती पिंकी अजिबात आवडत नाही मला, टिंगडू पण नाही आवडत.
पाय हो आरामबाई सागर हो, चाल ना चाल. पाय लय वेळ झाला हो आपल्याला. आशा, अहो हे सागरची पोरगी होय का हो? आशे पाय बरं, ही सागरची पोरगी होय का हो? गार्गी लय मोठी झाली हो. हो ना इंदुबाई, सागरदाराचीच तर पोरगी आहे ती गार्गी. पाय बादा मोठी होणार नाही काय? मोठं होतात पोरी. गार्गी, उन्हात कोण उभी आहेस बाई तू? चल ना घरात चल ना. हा, ऊन लागेल ना बेटा.
मला नाही यायचं त्या घरात. ते काय घर आहे काय? किती गरमी होत आहे तिथे. मला अजिबात करमत नाही इथे खेड्यामध्ये. मला आत्ताच्या आत्ता मुंबईला जायचं आहे. माझ्या घरी वापस चालली मी.
बाई गार्गी, असं म्हणू नये बाई. हा, तू घरी आली की नाही आपल्या, असं म्हणू नये. चल घरात चल, करमते करमते. आजच आली की नाही तू, म्हणून करमत नाही. चल चल, आता आम्ही आलो की नाही, चल बरं घरात. जेवली का तू? मोठे काय करू राहिली? मोठ्याला वळून सांग ना.
तुम्ही लांब व्हा बरं माझ्या. मला आवडत नाही असं. कोणी पण आलं की माझ्या गालाला हात लावते, माझ्या केसांना हात लावते. मला नाही आवडत असं अडाणीपणा.
अगं गारू, असं बोलू नाही, आत्या आहे ना ती, लाड करते तुझा. बरं मला तू आधी सांग, तू जेवली का बेटा?
काय इथे जेवायला? मला नाही पाहिजे ती आलूची भाजी आणि पोळी. मला पिझ्झा बर्गर पाहिजे. आहे का इथे? मिळते का पिझ्झा बर्गर? देता का तुम्ही मला आणून?
बेटा, या गावात पिझ्झा बर्गर नाही मिळत. खेड्या गावात मिळते का पिझ्झा बर्गर? अगं छान छान मोठ्या आईच्या हातचा स्वयंपाक खाऊन बघ तू, किती सुंदर भाजी करतात त्या. खाऊन बघितलं का तू? मस्त मस्त तूप आहे, वरण भात आहे, मस्त भाजी आहे बटाट्याची केली मोठ्या आईनी. खाऊन तर पहा एक वेळ, एक वेळ खाऊन पहा. अगं तुझ्या त्या पिझ्झा बर्गरपेक्षा पण चविष्ट आहे हे. तू खाऊन नाही पाहिलं का नाही, तशीच बोलते. बघ आधी खाऊन बघ आणि मग सांग मला.
आल्या का आशाबाई? ओ my, घरातच निघून राहिली ते. लय एवढी उन्हात उभी आहे. काय पाहिजे काय माहित माय बाई तिले. तुम्हाला सांगलं का तिनं? आणि ते सांगा आता, ते भेटते का आपल्या गावात? ते पाहिजे तिले, जेवत नाही म्हणते.
लेकरू आहे वहिनी. वहिनी, लायना वहिनी आला ना, कुठे गेले ते?
हो हाय ना, ते अंग टाकली तिनं जरा मस्त मोबाईल पाहून राहिली. थांबा, तिला आवाज देतो मी.
चाल ना बाई घरात, ऊन लागीन ना, चाल. चल बेटा गार्गी, असा हट्टीपणा करू नये. चल बरं घरात चल.
मी येते, पण मी एका अटीवर येते. मला पिझ्झा बर्गर केव्हा मिळेल मग?
मायसारखीच आहे अकडेल पाय ना. हो बेटा, हो हो, तुला पिझ्झा बर्गर आणू आपण. हा चल, तू आधी घरात तर चल.
गारू, जा बेटा, मोठ्या आईला सांग म्हणा ताटं वाढ म्हणा, ताटं वाढायला घे म्हणा. आणि जा बेटा, आईला पण आवाज दे तुझ्या मम्मीला, मम्मीला उठव बरं. काय करते मम्मी? आशे, जाय ना उठणं. हां, जाय ना, भावजाईले वाढू लागणं ताटं. त्या काय काय ते तिची माय झोपेल आहे म्हणते आणि ते बबिता काय एकटीच करीन का व? अन काय झालं व, ननद आहे म्हणून काय एवढं ननदचा मान घेतं का व? हां, थोडंसं काम केलं ना हलकं भारी नाही होत आई. जाय करू टाक बरं बाई, जाय आण ताटं गिटं आण. तू चुप बस इंदुबाई. काय मी नाही आली इथं कामं करायला, तू आलीस इथं कामं करायला म्हणून तर समोर समोर करतो भावजाईच्या. भले खराब सवय आहे ना तुले. जाय ताटही वाढ तू आणि भांडे घास मग जेवण झाले की. पाय कशी आहे, ऐकतच नाही, ऐकतच नाही ना अशी तू लय जब्बर आहेस.
घेऊ का बाई मग ताटं वाढायले? आशा बाई, जेवता ना?
हो, जेव ना. काजी वहिनी, लाया वहिनी काय करून राहिले आहे? काय झोपल्या का काय ते? जा गार्गी, तुझ्या आईला आवाज दे बरं, म्हणा आत्यानं बोलावलं.
ए मम्मा, मम्मा, चल ग, तुला त्या आशा आत्या बोलावत आहे, चल. काय काम आहे त्या आशाला माझ्यासोबत? हं? आली का ती घरी? जा सांग तिला म्हणा माझी मम्मी झोपलेली आहे म्हणा. अगं मम्मा, चल ना, त्या आशा आत्या आली ना, चल ना. अशी काय करते तू?
पाय इंदुबाई, पाय, पोरगी बोलावून राहिली तर उठून नाही राहिली आणि तू म्हणतो बोलू नको. पाय पाय किती अकडेल आहे. मुकी बस, इन ना व, थकून आली ते प्रवासातून, मुकी बस.
हो ना, उन्हानं थकली ते. ऊन लय तपू राहिलं ना आणि तिला काही सवय नाही आहे. त्या मुंबई पुण्यात कायचं माय हो एवढं, तुमचं घरातल्या घरात आहे ना तुमचं. थकली असेल ते. थांबा, मी देतो तिला आवाज. आत्या, मम्मा, माझी मम्मा झोपलेली आहे, रेस्ट करते, ती येत नाही.
हो, तुई माय कुंदा खांद्यालेच गेलती म्हणून रेस्ट करते ती. बरोबर आहे. तिले काही मान पान आहे का पाय न? ननद आली, ननदच्या पाया डोकं ठेवा का काय, काहीच नाही. नाही ना, मान माणुसकी नाहीच आहे ना काही.
अव श्वेता, अव चाल ना, त्या आशाबाई आल्या ना, आशाबाई, इंदुबाई, हा जाय ना, त्याले म्हणा बाई, पाय लागू द्या म्हणा, त्या पाय घ्यायला नंद आहे बाई त्यावर, भाऊजीचं काम आहे ननदच्या पाय लागणं. उठ बरं, जाय. मी काय करू मग? ती आली आशा तर मी काय करू? नाचू का मी? नाही, नाही, हे तिच्या समोर समोर नाचू का मी? हे बघा, तुम्ही त्यांना डोक्यावर घेतलं, हं? म्हणून तुम्ही तुमच्या डोक्यावर नाचायला लागल्या त्या. अशी अडाणी सवय मी लावून घेत नाही. अशी अडाणी लक्षण नाही आहे माझ्या अंगात. पायावर मुंडकं ठेवा, हे ठेवा आणि ते ठेवा. तुम्ही त्यांच्या 10 वेळा पाय लागा जा. मी इतकी रिकामी त्यांच्या पाय लागायला. अहो, कशी हो तू? अहो, मुकी बस ना, ऐकू जाईल ना तेले. आशाबाई आहेत म्हटलं त्या, त्या काही साध्या नाही आहेत बरं. हां, त्या मग हा बाय बिचारे, काही बोलू नको. कशी तू चालली जाशील माय बाई मुंबईले, मी हाती सापडीन. तुमचं म्हणणं काय आहे? नाही नाही, तुमचं म्हणणं काय आहे सांगा मला. नाचू का मी तिथे जाऊन तिच्या समोर नाचू का मी?
म्हणजे काय म्हणायचं इले? हा, पाय हो इंदुबाई, पाय पाय काय म्हणते ती, नाचू का म्हणते. नाही नाही नाही, आता तर मी इले नाचायलाच लावतो. तिला सांगतो मी, तिले काही आशा का सोपी दिसली काय? तिला सांगतो ना आशा काय चीज आहे तर. वहिनी, इकडे या तुम्ही. त्या वहिनीला नाचायलाच लावायचं आहे मला आज.
आशा, मुक्की बस. काय फालतू शब्दांशब्द वाढत असते. काही बोलू नको आता, जाऊ दे. म्हटलं तर म्हटलं, कोणतं छिद्र पडलं होती अंगाले?
नाही नाही नाही, मुकी बस, मुकी बस, तू चुप बस. काय तू चुप बस आता, कारण की माहिती आहे का, आता हद झाली म्हटलं, हद पार केली त्या वहिनीनं. आपण बोलत नाही, जाऊ द्या. असं वाटते काय काय बोला बापा, काय काय करायला लागते आपल्याला. दोन दोन दिवसाचं पाहू ना आपण. पण लयच करते हे बाई. हां, असं काय हिच्या बापाच्या घरी एवढा गरम, एवढा घमंड येईल तर काय हाय काय असं इथं? काय काय आपण काय कटोरा घेऊन उभा आहो काय? जेव्हा पाहिलं तेव्हा हलकट बोलते, हलकट पाहते आपल्याला. नाही नाही, आज तिला नाचायलाच लावतो मी. मी बी आशा म्हटलं, जर लोक नाचत नाही माझ्यासमोर, तर लोक मी बी जेवण नाही करत.
येते ना आशाबाई, ते येते ना. आणि चला ना, आपण जेवण करून घेतो लोक.
नाही नाही वहिनी, तुम्ही झाक नका झाकू द्यायचा, तुम्ही झाक नका झाकू. मी सगळं ऐकलं म्हटलं. काय म्हटलं त्या वहिनीनं की नाचू का तिच्यासमोर मी जाऊन? आता तुम्ही ऐकून घ्या वहिनी, ते जाऊन निरोप सांगा माया, जोपर्यंत नाचत नाही ते इथं येऊन तोपर्यंत मी बी जेवण नाही करत.
माय बाई, आशाबाईनं ऐकलं वाटते बाई. आता काही खरं नाही बाई श्वेताचं. मी म्हणून आईले मुकी बस, मुकी बस, आणि हे कायला ऐकते? ए, काय आरडाओरडा सुरू आहे ग? ए आशा, काय म्हणणं आहे ग तुझं? हं? ए, कोणाला नाचवते ग तू? कोणाला नाचवते तू? मला? <laughs> मी श्वेता आहे म्हटलं, मी बबिता नाही आहे अडाणी. मला नाचणं सोपं नाही आहे. मूर्ख कोणीकडची. तुला काय वाटते का तू पुण्यात राहते म्हणजे असं फ्लॅश मारते का माझ्यावर? मी मुंबई बॉम्बेला राहते म्हटलं, माहिती नाही आहे का तुला? अहो माय, मुकी बस ना आता तर, मुकी बस. त्या आशा बाईत म्हटलं, त्या माहिती आहे काय नवीन चालू करतील, त्या नेमच नाहीये. नाचायलाच लावतील बरं त्या तुले. तुम्ही गप्पा बसा. तुम्ही डोक्यावर घेतलं त्या आशाला म्हणून एवढी शेफारली ती. काय माई बहीण, आता माई बी करू करू सरळ अडाणी बनायचा कहर आहे हा. तिने घेतला फायदा, पण मी तुमच्यासारखी नाही आहे अडाणी. मी नाचणार आहे का? नाचायला लावणार म्हणजे काय? काय कोणता काय कायदा आहे का तिच्या? काय काय बापाचा कायदा आहे काय? ओ my, तू काही ऐकत नाही बाई. तिचा बाप काढला का तुया? अव बयाडे, बाप काढला का त्याचा तुया? आता काही खरं नाही बाई तुया.
कोणाचा बाप हो? माय बाप काढता का तू? माय बाप आणि ते नवऱ्याचा बाप काय वाटला गेला का हो? अहो एकच बाप आहे ना आमचा, एकच बाप आहे ना. हा, मा बाप जिवंत आहे ना अजून. मा बाप काढतं बेसरम वानाचे. लाजगीच आहे की नाही हो तुले? त्याची बिले हाडगीड आहे की नाही व काही? त्या माय बापानं काही शिकवलं नाही वाटते तुले का व? चालली मोठी केस कापतन, जीन्सचा पॅन्ट घालतन, लगे हबसक्या मारते इथं का व? तुला काय वाटते, मुंबईला राहतो म्हणून का तू काही बोलशील काय? तुझे काम नव्हतं का हो नंदाच्या पायावर डोकं ठेवणं? आली तू, पाय लागली तू आमच्या, हं? तर जाऊन पसरली ना तू, जाऊन पसरली ना. ते बबिता वहिनी कामं करते जेठानी असून आणि तू पसरतं पायावर पाय ठेवून. तुझे लाजगीच आहे की नाही हो तुले? वरून बाप काढतं माया. तू नाचशील म्हटलं, आताच नाचशील माझ्यासमोर. चाल, मी बी आशा म्हटलं, कशी नाचत नाही तर पाहायचं तुले.
अहो श्वेता, माफी मागते इले, माफ करा म्हणा मले. आणि इथं विषय संपून टाक, फालतू वाढू नको. अशी जाऊ दे ना आता, मिटून टाकणं. काऊन लांबण लावून राहिली व? नाचायला लावतं का तिले? भावजे ना ते आपली, काही करतं का व असे?
नाही नाही इंदुबाई, तिच्या बापावर गेली ते माया. बाप काढला ना आपला इंदुबाई बाप. आता तिच्या बापालाच बोलावतो मी इथं, थांब ना. तिच्या बापाला फोन लावतो आता आणि बोलावतो आणि सांगतो तिच्या बापाला तिच्या पोरीचे करामत काय आहे तर.
ओ my Shweta, ते काय रे म्हटलं माय नाचाचं व. आता तुला नाचाच लागते बाई हो. ते बाबाला फोन लावते ते आशाबाई. ते काही खरे नाही बाई, ते काही दुबई नाही काही. नाचता येत असेल तुझं नाचणं माया उशीक व, जाऊ दे ना, माया मिटून टाकणं. ही बावळट आशा माझ्या पप्पाला फोन लावेल नाही तर खरोखरच. जाऊ दे, थोडं डान्स केल्याने काय होणार आहे? थोडाच माझी एक्सरसाइज होणार आहे, नाचूनच किती नाही तर.
काय काय विचार चालू आहे म्हटलं श्वेता वहिनी? चला नाचायला चालू करा, चला प्रेक्षक वाट पाहू राहिले तुमची, चला नाचा लवकर लवकर.
हसा म्हटलं जरासं वहिनी.
झालं तुमच्या मनासारखं आशाबाई? हां, आत्ता कसं अशा राहायचा जा बा वहिनी, अशा वागत पण जा. कसं वाटलं वहिनी मग नाचून तुम्हाला? आपलं काम कसं आहे जशाच तसं. <laughs>